शाळेच्या मैदानावर मांडलेली दगडांची चूल, त्यात जाळ घालताना धुरामुळे होणारी घुसमट, परातीत पीठ मळताना होणारी तारांबळ आणि गरम तव्यावर भाकरी भाजताना हाताला बसणारे चटके सहन करत चुलीवरील भाकरी बनवण्याचा प्रत्यक्ष अनुभव कागल तालुक्यातील बिद्री इथल्या भारतमाता हायस्कूलच्या मुलींनी घेतला. सोबत सरपण गोळा करून चूल मांडण्यासाठी लागणारं साहित्य जमवण्याचा आनंद मुलांनीही घेतला. या अनोख्या उपक्रमातून महिला दिनानिमित्त मुला-मुलींना आईच्या कष्टाची जाणीव करून देण्यात आली. स्त्री जीवन म्हणजे रांधा आणि वाढा याभोवतीच गुरफटलेलं असतं. शेतात राबणारी असो किंवा नोकरी करणाऱ्या महिलांनाही दिवसातून 2 वेळा आपल्या कुटुंबासाठी स्वयंपाक हा करावाच लागतो. नोकरी आणि शेती सांभाळत कुटुंबातील महिला सर्वांच्या पोटाची काळजी घेतात. आईच्या या कष्टाची जाणीव मुलांना व्हावी या उद्देशानं बिद्री इथल्या भारतमाता शाळेनं चुलीवरील भाकरी बनवण्याची स्पर्धा भरवली होती. त्यामध्ये 8वी आणि 9वीच्या मुलींनी 2 ते 5 जणींचा गट तयार करून या स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेसाठी मुलींनी घरातून पीठ, तवा, परात, आवश्यक साहित्य आणि लाकडं आणली होती. शाळा परिसरातील दगड गोळा करत मुलांनी चूल मांडली. पहिल्यांदाच भाकरीचं पीठ मळताना मुलींची तारांबळ उडत होती, तर थापलेली भाकरी तव्यात भाजताना अनेकदा हाताला चटकेही बसत होते. चुलीत जाळ घालताना होणाऱ्या धुरामुळे त्यांची चांगलीच कोंडी होत होती. स्पर्धेदरम्यान हा अनुभव आपल्यासाठी खास होता असं मत विद्यार्थिनींनी व्यक्त केलं. स्पर्धेसाठी दिलेल्या 1 तासाच्या वेळेत मुलींच्या गटांनी 9 पासून सर्वाधिक 35 पर्यंत भाकरी बनवल्या. स्पर्धा पार पडल्यावर मुलींनी चुलीवर बनवलेल्या भाकरी आणि पिठलं यांचा आस्वाद शाळेतील सुमारे 300 विद्यार्थी आणि शिक्षकांनी घेतला. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक SP Patil, अध्यापिका GA Digre, SS Farakate, RV Chougale, Mangal Lokare, Anandi Patil यांच्यासह शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचं सहकार्य लाभलंय.